नमस्कार मंडळी, the delicious life with मृणालमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इडली आणि चटणी. So let's get started. Idli बनवण्यासाठी आपण इथे या ग्लासाच्या मापाने 5 ग्लास तांदूळ आणि 1.25 ग्लास उडद डाळ घेतली आहे. मी इथे कणीचा तांदूळ घेतलाय, तुम्ही इंद्रायणी तांदूळ सोडून दुसरा कुठलाही घेऊ शकता. तांदूळ आणि डाळ आपण स्वच्छ धुवून घेतले. आता आपण ते भिजत ठेवूया. हे साधारणतः 7 ते 8 तास भिजत ठेवायचं आहे. डाळ आणि तांदूळ आपण 7 ते 8 तास भिजत ठेवलं होतं. आपण इथे डाळ तांदूळ भिजवताना जे पाणी वापरलं होतं ते काढून घेतले. हेच पाणी आपण बॅटर मिक्सरून काढताना वापरणार आहोत. आणि इथे आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलाय, जे की पोहे. 2 वाटी पोहे इथे धुवून भिजत ठेवलेत, ज्यामुळे आपली इडली सॉफ्ट आणि एकदम हलकी होणार आहे. आपण हे डाळ आणि तांदूळ मिक्सरून काढून घेऊ. आपल्या इडलीसाठीचं बॅटर जास्त बारीक पण नाही काढायचं आणि जाड पण नको आहे, एकदम मीडियम साईजचं काढायचं आहे. आपण हे बॅटर मिक्सरून काढून घेतलंय. इथे आपण पोहे पण मिक्सरून काढून याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये इडली फुगेल का नाही असं आपल्याला वाटतं, त्यासाठी आपण हाताने हे पूर्ण बॅटर मिक्स करायचे आहे, जेणेकरून आपल्या हाताची जी ऊब आहे ही या बॅटरला लागते, त्यामुळे इडलीचं हे पीठ आहे ते छान परमेंट होतं. आपलं इडलीसाठीचं पीठ छान परमेंट झालंय, तुम्ही बघू शकता मस्त जाळी सुटली याला. इथे आपण इडलीच्या पात्रामध्ये खाली एक तांब्या भरून पाणी ठेवले आणि आता आपण इडलीचं बॅटर ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. मस्त हलकं बॅटर झालंय, तुम्ही बघू शकता. आपण इडली होण्यासाठी 15 मिनिटं हाय फ्लेमवर ठेवूया लावून. आपण बघूया आपली इडली कशी झाली आहे. वाव, तुम्ही बघू शकता आपली इडली मस्त फुगली आहे. 15 मिनिटांमध्ये इडली तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली इडली मस्त हलकी हलकी झाली आहे आणि जाळी पण पडली आहे. आपण हे वाव मस्त. इडलीच्या चटणीसाठी आपण इथे 1 वाटी डाळे घेतलेत, 0.75 वाटी शेंगदाणे, 1 चमचा हिंग, 1 चमचा साखर आणि इथे एक छोटी वाटी आपण खोबऱ्याचा खीस घेतलाय. त्याऐवजी तुम्ही ओला नारळ देखील घेऊ शकता. इथे आपण 1 वाटी दही घेतले, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता आणि 3 मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत. डाळे शेंगदाणे भाजून घेतले होते, त्यामध्ये कढीपत्ता, मिरची, नंतर जिरे, हिंग, साखर, खोबऱ्याचा किस, कोथिंबीर हे अगोदर आपण मिक्सरवरून काढून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये दही टाकणार आहोत. हे आता जाडसर निघालंय, तर आपण ह्यामध्ये मीठ टाकायचंय, दही टाकूया.
थोडंसं पाणी ॲड करू आणि हे आता आपण छान मिक्सरून काढून घेऊ बारीक होईपर्यंत. इडलीची चटणी तयार आहे. हे बघा, कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. इथे मी या वाटीने एक वाटी पाणी वापरलेलं आहे.
इडली आणि चटणीची रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. सांबरच्या रेसिपीसाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा. Thank you.